आज खरं म्हणजे राम शिंदे सरांनी आणि आम्ही सगळ्यांनी देशाच्या प्रधानमंत्र्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं, पण ज्यावेळी मी प्रधानमंत्र्यांना भेटलो आणि शिंदे सरांचं पत्र दिलं आणि सांगितलं की साहेब, तीनशेवी जन्मजयंती आहे, आपण चोंढीला आलं पाहिजे, त्यावेळेस प्रधानमंत्री मला म्हणाले, माझ्यासमोर प्रश्न होता, एकीकडे जन्मस्थळ होतं आणि दुसरीकडे कर्मस्थळ होतं. देवेंद्र, यावेळी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या राजधानीत कर्मस्थळावर सभा घेण्याचं ठरवलेलं आहे, पण पुढच्या वेळेस जन्मस्थळावर नक्की मी त्या ठिकाणी येईन, अशा प्रकारचा विश्वास. आणि म्हणून आज आपण बघितलं असेल, मध्य प्रदेश सरकारनेही अतिशय भव्य सोहळा हा त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीचा ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी आज देशाचे प्रधानमंत्री हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा गौरव करण्याकरता उपस्थित होते. आम्ही राष्ट्रपतींकरता देखील प्रयत्न केला, थोडा आम्हाला उशीर झाला होता, त्यामुळे राष्ट्रपती महोदयांकडनं देखील आम्हाला हाच संदेश मिळाला की जे काही वेदर अपडेट्स त्यांच्याकडे आहेत त्यामुळे इतक्या तातडीनं तो प्लॅन करता येणार नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, उलट मला तर त्यांचे सचिव असं म्हणाले की आमच्या राष्ट्रपती महोदयांना फार आवडेल, त्यामुळे तुम्ही इतक्या घाईने तर हा करता येणार नाही, कारण राष्ट्रपतींच्या कार्यक्रमाकरता खूप अनेक गोष्टी कराव्या लागतात, पण एक स्वतंत्रपणे जर तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर निश्चितपणे आम्ही त्या कार्यक्रमाला येऊ. त्यामुळे मला विश्वास आहे की लवकरच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं दर्शन घेण्याकरता देशाचे प्रधानमंत्री पण येतील आणि देशाच्या राष्ट्रपती पण येतील.